घेतले मामा हे?
21ले.
21ला?
हो.
बर बर. दाताला कसे आहेत?
दाताले करतात इथं.
कडदात. बर बर. आपलं नाव काय?
भांडा शिंगोले.
बर बर. बघा मित्रांनो, शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. केवढ्याला घेतली भाऊ हे? ये केवढ्याला घेतले म्हणलं?
दादा 21ले घेतले.
21ला घेतले का वाशिम बैल बाजारात?
हा, वाशिम.
बर बर. नाव सांगा भाऊ एकदा आपलं.
नितीन आत्माराम इंगोले.
बर बर. Mobile number?
7350201183.
ठीक आहे. बघा मित्रांनो, शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. 1,20,000ला विकले म्हणा, घेतले म्हणालेत. बघू शकता क्वालिटी. पुढे घ्या भाऊ जरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, शेपूट गोंड्याला काळे आहेत. वाशिम बैल बाजारात खरेदी केलेली आहे शेतकऱ्यांनी. अशा प्रकारे बैलजोडी विक्री खरेदी होत आहेत. टॉप क्वालिटीचे जोड आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. पांढऱ्या कलरमध्ये बैल आहेत मित्रांनो. दाताला कसे आहेत भाऊ?
सहा सात आहे.
सहा सहा का? बर. सहा सहा दात गोरे आहेत मित्रांनो. बघा पांढऱ्या कलरमध्ये एकसारखी आहेत, एकसारखं खांदा शिंगुटी लांबी रुंदी. शेपूट गोंडा काळा आहे मित्रांनो, बघू शकता. हो, कामाला कसे आहे ते?
हा, कामाला एक रुपया देऊ ना, हल्ल्याशिवाय एक रुपया द्यायचा नाही.
कामाल कामाल बर बर. कामाची फुल खात्री आहे मित्रांनो, कामाची फुल खात्री म्हणलं.
हा हो, आज 8 दिवसांनी पैसे दिले तरी चालतं.
बर बर बर. काय सांगले याची किंमत?
1,20,000 सांगायची.
1.20 सांगायचे का? बर बर. कमी जास्त होतील ना?
काय कमी होतील ना, सांगितली किंमत कोणी देणारच नाही माऊली.
बर बर बर. आपला नाही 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 नाही.
हा, संतोष मोरे, 9022020755.
आपलं नाव सांगा भाऊ. Mobile number? ठीक आहे. तुम्ही फाळेगाव का?
हे आमचं गाव फाळेगाव आहे.
बरं. यूट्यूबच्या माध्यमातून गिरायकाला कमी जास्त होतील ना?
होतील ना,
बर बर. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचा जोड आहे पांढऱ्या कलरमध्ये.
एक सारखी आहे.
हो, एक शिक्का जोड आहे, एका दाखला विकणारा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊचा नाव नंबर दिलेला आहे.
50 वाल्याला नाही दिलं तेव्हा एक लाख पडून काय सांगू फायदा आहे?
जरा बघा मित्रांनो, मागची साईड बघून घ्या. टॉप क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मामा चार चार का?
हा,
बर. कामाल
कामाला हाणून पहा, काय विषय नाही.
कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो, फुल खात्री आहेत कामाची. लाल कलर मध्ये जोड आहे. गावरानमध्ये येते काय? गावरानमध्ये येते का? बर बर. एक हे गावरा लाल कंधार आहे, हे गावरान आहे. काय सांगले मामा याचे?
85.
85,000. शेतकरी ना? शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, 85,000 सांगली बघा.
कोणी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. शेपूट गोंडा काळा आहे, बघून घ्या. नाव सांगा मामा आपलं.
गणेश बाजड.
गणेश Mobile number?
बाजड. 7507712727.
ठीक. शेतकऱ्याच्या जोड आहे मित्रांनो, कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसे आहे ते?
हे 4 दात, ते 6 दात.
हे 4 दात, हे 6 दात.
ते 6 दात.
बर, कामाल?
हा, कामान चालू आहेत ना.
कामाल. बर बर. कशाला लावले?
गाडी लावली, गाडीला.
बर, गाडी वखर.
गाडी डवरे.
बर बर बर. कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो. शेतकरी का?
हो.
शेतकऱ्याचा जोड आहे बघा. काय सांगले याची?
एक 21 सांगितले.
21 सांगली का? बर, कमी जास्त होतील ना?
होतील ना.
कमी जास्त होतील मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, बघून घ्या. एकसारखा जोड आहे, एकसारखी हाईट आहे. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघू शकता. मामा नाव सांगा ना आपलं एकदा.
हा, विनोद मार्गे.
नाव नाव. Mobile number?
9158 157255.
हा, ठीक. कोणी इच्छुक असेल तर मित्रांनो शेतकऱ्याला कॉल करू शकता. कास्तकाराचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. वाशिम बैल बाजारात कधी आले तर भेट द्या वाशिम बैल बाजारात. कशात बापू दाताले? हा, 4-6 दाताला आहेत मित्रांनो.
4-6.
गोरे शेतकरी का?
हो.
शेतकऱ्याचे आहेत बघा, पिवळ्या कलरमध्ये आहेत. 4-6 दाताल. कामाची खात्री?
कामाची खात्री.
बर, काय सांगली बापू याची?
याचे 21.
21. बर, आपलं नाव सांगा.
अशोक लेकुळे.
Mobile number?
84 84 68 95 11 17.
हां हां. ठीक. मित्रांनो शेतकऱ्याचे बैल आहेत, कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे बघा, पिवळ्या कलरमध्ये आहे. एकसारखी हाईट, लांबी रुंदी एकसारखी आहे मित्रांनो. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता.
कसं आहे ना कोण?
बघून घ्या. वसमत बाजार, वाशिम बाजारात आलेले आहेत बघा मित्रांनो. सोडून दाखवले तुम्हाला.
तुम इनको ये बोलो, तुम्हारी बात थी तो बात थी बोलना, नहीं तो तुम तो ऐसे उड़ते थे आधार पड़ता नहीं.
ये ह्यालय होती बघा मित्रांनो, चालताना फोटो बघा.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मागच्या साईड बघून घ्या मित्रांनो या बैलांची. शेतकऱ्याचा जोड आहे, टॉप क्वालिटी आहे. कुणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. शेपूट गोंडा काळा आहे. बघा मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये आहे. दाताला कशात भाऊ?
दाती आली आता.
दाती आले का? कामाची कामाल कामाची फुल खात्री.
कामात सुरू आहे.
शेतकरी का?
हो.
शेतकऱ्यात जोड आहे मित्रांनो, बघू शकता. गावरांमध्ये येते काय? गावरांमध्ये आहे बघा. एकसारखे आहे मित्रांनो. शेपूट गोंड्याला काळे आहे. कुणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितले भाऊ याची?
80 सांगितले भाई.
80,000. कमी जास्त होतील ना?
हो, सांगायचे 80 आहेत आपले.
बरं बरं, आपलं नाव सांगा.
रोहन राजू खोलगाडे, बारा जहागीर.
Mobile number?
9922609640.
ठीक. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा बैल जोड आहे. कुणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. 80,000 सांगलीत, कमी जास्त होतील म्हणाले. जोड आहे मित्रांनो. मग दाताला कशात भाऊ?
चार चार दात, हिंगोली जिल्ह्यातून येते.
बरं बरं, हिंगोलीकडले आहेत का?
हो.
बरं बरं. कामाल?
कामात चांगली.
कामाची फुल खात्री आहे मित्रांनो.
कामात चांगले आहेत.
चार चार दात आहेत, गोरे. शेतकऱ्याचा जोड आहे, बघू शकता. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघून घ्या मागची साईड. कास्तकाराचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. चार चार दात आहेत. एक कोसा आहे आणि एक पांढरा आहे. काय सांगले मामा याची?
80,000.
80,000 का? बर, 80,000 सांगलेत, कमी जास्त होतील ना?
हो.
आपलं नाव सांगा मामा.
Shivaji Narayan Phasate.
Mobile number?
Mobile number नाही.
बर बर.
थांबा थांबा, सांगू.
शेतकऱ्याचा नंबर घ्या मित्रांनो, 7499870657. कास्तकाराचा जोड आहे, शेतकऱ्याचा आहे. पायात बघा मित्रांनो, एकदम निर्मळ आहेत, कशाचाही बट्टा नाही. हिंगोली साईडचे बैल आहेत मित्रांनो आपल्या.
माणसाला घ्यायला झालं तरी वर
दाताला कशात भाऊ?
ते आले.
दाती आले का? बर. कामाल?
आम्हाला गॅरंटी कशी
कामाची फुल खात्री आहे मित्रांनो. बर. शेतकरी का?
शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, कास्तकाराचा. गावरांमध्ये येते का मामा? गावरांमध्ये आहे, बघू शकता. शिंगोटी, हाईट, लांबी, रुंदी एकसारखी आहे. फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. शेपूट गोंडा काळा आहे, बघून घ्या. वाशिम बैल बाजारात कास्तकाराचा जोड आलेला आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
एकदम शाहू, एकदम गरीब आहेत बैल मित्रांनो. आपले आहेत का मामा?
आपले.
नाव सांगा ना.
प्रकाश तुझी मुठा खडकी.
बर, मोबाईल नंबर?
9527368772.
ठीक. दाताल कसे?
त्याला नेमकीच जाते आली.
बर, दाती आले मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, हरण्या कलरमध्ये बघू शकता. कामाला मामा कसे आहेत?
आम्हाला हाणून घ्या अगोदर.
कामाची फुल खात्री आहे मित्रांनो. पायात बघा, एकदम नंबर एक आहेत पायात सुद्धा.
हो.
शेतकऱ्याचा जोड आहे हरण्या कलरमध्ये. काय सांगले मामा याचे?
म्हणजे सांगितलं बा 1.25 लाख.
1.25 लाख. कमी जास्त होतील ना?
ते पोरगा ते मालक.
बर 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 कमी जास्त होतील मित्रांनो. 1.25 लाख सांगलेत. एकसारखी हाईट आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. फुल तयारीवरचा जोड आहे बघा, हरण्या कलरमध्ये. कास्तकाराचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे. कुणी इच्छुक असेल त्यांचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा, आपलं नाव सांगा.
नामदेव.
हां.
नामदेव सखाराम जाधव.
हां. बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर मालकाजवळ होतो.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी ना?
शेतकरी.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे पांढऱ्या कलरमध्ये. गावरानमध्ये येतात का मामा हे? बरं, दाताला कसे आहेत?
दाती आली शेलन दाती.
शेलन दात आहेत, दाती आलीत म्हणालेत मामा. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. काय सांगले मामा याचे?
1.10.
1.10. कमी जास्त होतील ना?
हां, 52.
कामाला कसे आहेत म्हणलं?
कामाला गॅरंटी फुल.
कामाची फुल गॅरंटी द्यायलेत. पाय बघून घ्या. पांढऱ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. एकसारखी हाईट, एकसारखी शिंगोटी, लांबी रुंदी एकसारखी आहे बघा मित्रांनो. शेपूट गोंड्याला काळे आहेत. कास्तकाराचा जोड आहे शेतकऱ्याचा. त्यांचा नाव नंबर घेतो. भाऊ, आपलं नाव सांगा.
केशव खाडे.
हा.
केशव खाडे.
Mobile number?
8379918071.
ठीक. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. भाऊ, आपलं नाव सांगावं एकदा.
सतीश शिंदे.
Mobile number?
8999731216.
ठीक आहे. शेतकरी कास्तकाराचा जोड आहे बघू शकता. मागची साईड शेपूट गोंड्याला काळा आहे. फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. कुणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. टॉप क्वालिटीमध्ये जनावर आहेत. खांदा शिंगोटी एकसारखी आहे. बघा मित्रांनो, वाशिम बैल बाजारात पांढऱ्या कलरमध्ये बैलजोडा आलेले आहेत. या संपूर्ण बैलजोड्यांचे काय भाव आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघू शकता.
खपले, चार पाच खपले.
संपूर्ण बैल जोड्याचे काय बाजार भाव आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघू शकता, टॉप क्वालिटीमध्ये बैल जोड्या आहे. हे दाताला कसे आहेत भाऊ हे?
चलन जाती आहे.
शेलन दात. बर, कामाची खात्री?
बोला बा.
हे दाताला का?
भीमराव बांगरची दावण आहे म्हणा, किनी राजा.
बर बर बर
तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. हे एवढी दावण आहे म्हणा तीच बैलाची.
बर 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 किनी दाताला कसे?
चलन जाती आहे.
शेलन दात आहेत मित्रांनो. कामाल?
कामाला उभट्या चालू.
बर, काय सांगली भाऊ याची?
त्याची 21 सांगितली.
21. कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त होते.
बर, हे सिंगल आहे का?
सिंगल आहे ते.
याची काय सांगली?
ते सांगायचे 55.
55.
हो.
दाताला कसं आहे?
चलन जाती.
शेलन दात. बर.
कुठं?
हे 15.
ते येईल जरा ना ते आपल्या याले.
हे कसे आहेत दाताला भाऊ?
ते शरण जाती आहे.
शेलन दात. कामाल?
हा.
कामाल कामाल?
कामाला पक्की गॅरंटी.
कामाची फुल खात्री आहे मित्रांनो. शेलंदात बैल आहेत, बघू शकता. काय सांगले?
त्याची एकदा.
एकदा. कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होते.
बर, हे कसे आहेत दातात?
हे 6-6 दात.
सहा सहा दात आहेत मित्रांनो, बघू शकता. काय सांगली भाऊ याची?
1.15.
1.15. कामाची?
फुल गॅरंटी.
फुल खात्री आहे मित्रांनो कामाची. गॅरंटेड बैल भेटतात बांगर यांच्या दावणीला. कधी आले तर बांगर यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो, गॅरंटीचे बैल असतात.
मालक हो.
बर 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 हा, नाव सांगा ना, आपला परिचय.
भीमराव भीमराव बांगर.
हां, बर.
कोणत्याचे?
दादाला कसे आहेत भाऊ हे?
हे 6-6 दात.
कोणता? 45.
सहा सहा का? याची काय सांगली?
त्याची 1.15.
1.15. कामाची फुल गॅरंटी?
हा.
कामाची?
कामाची फुल गॅरंटी त्याची.
बर, हे दाताला कसे आहेत?
ते 6 दात करतात.
सहा दात करतात. कामाल?
कामाला फुल चालू.
फुल चालू. काय सांगली भाऊ याची?
त्याची 1.5.
1.5 का? 1.5 सांगली का?
हो, 1.5.
बर बर. हे?
हे शरण जाती आहे.
शेलंदात. कामाल?
कामाला फुल गॅरंटी द्यायची.
फुल गॅरंटी आहे कामाल मित्रांनो, बघू शकता. गावरांमध्ये येतात का भाऊ?
गावरानमध्ये नाही.
बर बर. याची काय सांगली?
95.
85.
95.
95. बर बर. हे?
हे 6-6 दात दोन्ही.
सहा सहा दात.
हो.
काय सांगली भाऊ याची?
त्याची 95.
95. कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होतं.
बर. याची काय सांगली?
यांची 65.
65. दाताला कसे ते आले का?
दाताला येईल.
बर बर.
कामाची फुल गॅरंटी.
बर बर. आपली दावण कुठ कुठं राहते भाऊ, ते सांगा. नाही नाही, बाजार कोणकोणते जाता?
वाशिम आणि बाष्टागडी.
बर बर. तर बघा मित्रांनो, फुल खात्रीचे बैल असतात बांगर यांच्या दावणीला. मागची साईड बघून घ्या, शेपूट गोंड्याला काळे आहेत. टॉप क्वालिटीचा माल असते मित्रांनो यांच्याकडं, पांढऱ्या कलरमध्ये. शेपूट गोंड्याला काळे आहेत बघा. बैलाची पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी आहे बैलांची. टॉप क्वालिटीचे जनावर असतात त्यांच्याकडे, बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत.
पूर्ण बांगर यांची दावण आहे मित्रांनो. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात. बघू शकता, हरियाणामधून जोड आहे हा. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. दाताला कसं आहे भाऊ?
ती शेल्यांदार आहे.
शेलंदात. बर, कामाल?
कामाला सगळ्या चालू आहे.
कामाला सगळ्या चालू आहे. शेलंदात आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, कास्तकाराचा. काय सांगली भाऊ याची किंमत?
त्याची 31 सांगतो आम्ही.
31, 31 सांगायची, कमी जास्त होतील. भाऊ, आपलं नाव सांगा. कशा ती?
सहा सहा.
सहा सहा. कामाल?
तुम्ही काढा फक्त, बोलायचं काम नाही, तुम्ही काढून घ्या ना व्हिडिओ.
बर बर बर. काय सांगले याची?
त्याची 1.45.
1.45 का? बर बर. यायचे?
त्याची दीड.
दीड का? बर बर. कमी जास्त होतील ना?
हा, कमी जास्त होईल.
बर. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे बैल आहेत. 1.45 सांगले. क्वालिटी बघू शकता. 1,45,000 सांगले. क्वालिटी बघून घ्या. मागची साईड बघून घ्या. पुढची साईड बघून घ्या मित्रांनो. बघा मित्रांनो, बैलाचा लाईव्ह सौदा चालू आहे.